नवरेनगरसोबत माझं खूप जुनं नातं आहे आणि या नात्यामध्ये जी भर पडलेली आहे ती गान कुटुंबामुळे आणि या त्यांचा जो मित्रमंडळी, त्यांचा हे परिवार आणि जे मंडळ आहे ते नेहमीच अगदी छोटे मोठे कुठलाही कार्यक्रम असेल, मागे इथं खेळाचे कार्यक्रम होते, त्या कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रमाला नवरेनगरला मला बोलवलं जातं. मलाही इथं येण्याचा खूप आनंद होतो, कारण इथले नागरिक, इथले काम करणारे कार्यकर्ते हे खूप चांगले आहेत. नागरिकांना हवं असणारं काम त्यांच्या हातून होतं आहे, म्हणून मला इथं नवरेनगरला यावंसं. अंबरनाथमध्ये गेली पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. इतर पक्षांपेक्षा पाच पटीने आमचा पक्ष, माझा पक्ष मोठा आहे, त्याचा मला अभिमान आहे. कारण आम्ही तो कर्तृत्वाने नागरिकांची कामं करत करत मिळवलेला आहे. कुठल्याही कोणाच्या आशीर्वादाने नाही, तर आम्ही खरोखर नागरिकांची कामं करत इतके मोठे झालो आणि हा पक्ष मोठा केला आहे. त्यामुळं आम्हाला कुठल्याही निवडणुका कधीही लागल्या तरी ते आम्हीच जिंकणार याची आम्हाला खात्री आहे. राजकीय घडामोडी निवडणुका आल्यावर जसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात तसे उगवणारे लोक आहेत, ते ते करतात, परंतु आमचं काम आहे, त्यामुळं अंबरनाथकर नेहमीच आम्हाला साथ देतात आणि यापुढे देतात.